ओम नमो भगवते श्री वासुदेवाय. ओम नमो भगवते श्री वासुदेवाय. आदिशक्ती नामसंकीर्तन आध्यात्मिक संघटनेच्या वतीने आपण विष्णू सहस्त्रनामाची संथा घेत आहोत. कालपर्यंत आपले चौदा श्लोक पूर्ण झालेले आहेत. आज पंधराव्या श्लोकापासून सुरुवात करूयात. लोकाध्यक्ष सुराध्यक्षो लोकाध्यक्ष सुराध्यक्षो धर्माध्यक्ष कृताकृतः धर्माध्यक्ष कृताकृतः लोकाध्यक्ष सुराध्यक्षो धर्माध्यक्ष कृताकृतः. सगळी ओळ पुन्हा एकदा. लोकाध्यक्ष सुराध्यक्षो धर्माध्यक्ष कृताकृतः. दरवेळेस क्ष आल्यामुळे थोडंसं अवघड जातं आणि क्ष नंतर विसर्ग असला की तेही थोडासा मध्ये ओढायला किंवा आ म्हणता नाही जा किंचित अवघड जातो. खालची ओळ. चतुरात्मा चतुर्व्यूह चतुरात्मा चतुर्व्यूह. आता व्यूवर रफार आहे, हा व्यूवरचा रफार चतु झाल्यानंतर घ्यायचा आहे, म्हणजे चतुर्व्यूह चतुर्व्यूह. पहा, चतुरात्माचे चार अक्षरं, चतुर्व्यूहाचे चार अक्षरं, म्हणजे आठ अक्षर, जे आपण अनुष्टुप छंद म्हणतो. अगदी दरवेळेस मोजला तरी आपल्याला कळेल की आठच अक्षर आहे. कुठं कुठं नववं अक्षर येतं, मग ते अर्धं असतं स्वर न मिसळलेला, किंवा क्वचित कधीतरी एखादं अक्षर जास्त येतं किंवा एखादं अक्षर कमी येतं अनुष्टुप, म्हणजे कुठल्याही छंदामध्ये. मग त्याला भुरिक अशी संज्ञा देऊन व्याकरणाचा भाग आहे ते, म्हणजे कमी जास्त असं होऊ शकतं. आता इथं पहा, अर्धवरचा रफार जास्तीचा आहे. चतुरात्मा चतुर्व्यूह. आता पुढे पुढचा जो पाद आहे, आठ अक्षर आहेत, ते जोडाक्षरानं सुरू होतं. मग असं असलं की सुरुवातच शब्दाची जोडाक्षरानं झालं की थोडा दाब द्यावा लागतो त्या अक्षरावर. चतुर चतुर, चतुरात्मा चतुर्व्यूह हे झालं. आता चतुर, श्च तू आणि दवर रफार आहे पहा, हा आधी घेतलाय श्चतुर श्चतुर. मग हे द नुसतं राहिलं आणि या रफारामध्ये एक बारीक अनुस्वार आहे वरती, टिंब आहे. मग कसं म्हणायचं? श्चतुर दंष्ट्र दंष्ट्र, द्रंष्ट नाही, हां, दंष्ट्र, कारण रफार गेलाय म्हणजे दवर नुसता अनुस्वार राहिलाय. दंष्ट्र दंष्ट्र, च जोर पहिले श्चवर, हां, श च नाही, श नाही, चतुर दंष्ट्र श्चतुर दंष्ट्र श्चतुर्भुजः श्चतुर्भुजः. पुन्हा इथं श्चतू आहे, पुन्हा भूवरचा रफार आधी घेतलाय, पुन्हा श्चतुर्भुजः श्चतुर्भुजः.
श्चतुर्दंष्ट्र श्चतुर्भुजः. श्चतुर्दंष्ट्र दंष्ट्र दंष्ट्र, लक्ष देऊन फक्त म्हणलं की येत आहे, अवघड काहीच नाही. दंष्ट्र, श्चतुर्दंष्ट्र श्चतुर्भुजः श्चतुर्भुजः. रफार लक्षात आलाय? ज्या अक्षरावर रफार आहे ते अक्षर म्हणायच्या अगोदर आपण रफार म्हणायचा आहे. श्चतुर श्चतुर इथे लक्षात येईल. राहिलं नंतर भुज, नंतर ओळीच्या नंतरचा विसर्ग आहे म्हणून हा श्चतुर्भुजः. सगळी ओ. चतुरात्मा चतुरात्मा चतुर्व्यूह श्चतुर्दंष्ट्र श्चतुर्भुजः. चतुरात्मा चतुर्व्यूह श्चतुर्दंष्ट्र श्चतुर्भुजः. सगळा श्लोक. लोकाध्यक्ष सुराध्यक्षो धर्माध्यक्ष कृताकृतः. चतुरात्मा चतुर्व्यूह श्चतुर्दंष्ट्र श्चतुर्भुजः. अजून एकदा घेऊया. लोकाध्यक्ष सुराध्यक्षो धर्माध्यक्ष कृताकृतः. चतुरात्मा चतुर्व्यूह श्चतुर्दंष्ट्र श्चतुर्भुजः. श्लोक झाला. आता ह्या श्लोकात जी जी नावं आहेत भगवंताची त्या नावाचा आपण अर्थ पाहूया. पहिलं नाव आहे लोकाध्यक्ष. अध्यक्ष शब्द आम्हाला माहिती आहे, लोक पण शब्द माहीत आहे. लोकांचा जो प्रमुख, गणांचा जो नायक, गणनायक आपण जो शब्द वापरतो, हा जो आहे तो प्रमुख सगळ्यांचं निरीक्षण करतो आणि निरीक्षण करताना श्रेष्ठ स्थानी असतो, या सगळ्यापेक्षा वरती असतो. मग वरती फक्त बसण्याचं स्थान नाही त्याचं, की सगळ्याच अर्थाने आमच्यापेक्षा वर आहे तो, आमच्यापेक्षा श्रेष्ठ आहे तो. आणि वरती राहून कसा करतो, निरीक्षण करतो. साक्षी नाव याच्याशी अंतर्भूत होतं की फक्त निरीक्षण करतोय आमचं, आमच्यात लुडबुड काही करत नाही. तुला वाटलं तसं कर, तुला सगळेच अवयव दिले आहेत, म्हणजे ज्ञानांचे अवयव आहेत, पंचज्ञान इंद्रिय आहेत, पंचकर्म इंद्रिय आहेत, सगळं तुला दिलं आहे, तुला फक्त मी बघत बसतो. लोकाध्यक्ष. पुढचं नाव आहे सुराध्यक्ष. सुर म्हणजे आपण पाहिलं, सुर म्हणजे देवाचा अध्यक्ष. आता आम्हाला थोडंसं असं वाटतं की नाही, म्हणजे सगळेच देवता आम्हाला माहिती आहेत, इतके सगळे देवता आहेत, सगळ्यांचीच पूजा आम्ही करतो, सगळे सारखे आहेत. तर इथे सुराध्यक्ष किंवा कुठेही देवाचा प्रमुख असा जेव्हा शब्द येईल, जसं सुरेश नाव आहे, सुरांचा ईश, सुर म्हणजे देव, पुन्हा ईश म्हणजे देव, तर याचा अर्थ असा होतो की एक प्रमुख शक्ती बाकी सगळ्या आपल्या हाताखालच्या अधिकाऱ्यांना सगळे सगळे कामं वाटून देते. हा प्रमुख स्थानी आहे साध्या भाषेमध्ये.
हा सगळ्या सुरांचा, सगळ्या अधिकारी लोकांचा, सगळ्या देवांचा, सगळ्या देवगणांचा, सगळ्या देवतांचा, सगळ्या देवींचा जे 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 कामं करणार आहेत. साध्या भाषेत आम्ही कसं म्हणतो, लक्ष्मी धनाची देवता आहे, सरस्वती विद्येची देवता आहे, गणपती विद्येची देवता आहे. या खरं तर सगळ्या एकच आहेत, पण समजून घेण्यासाठी या सगळ्या आणि बाकीच्याही सगळ्या म्हणजे उच्चस्तरीय देवता, निम्नस्तरीय देवता, या ज्या सगळ्या देवता आहेत यांना कामाला लावणे, सगळं काम त्यांच्याकडून व्यवस्थित करून घेणं, त्याच्यामुळेच हे सगळं भूमंडल किंवा अखिल ब्रह्मांड चालतं, म्हणून हा सुराध्यक्ष आहे. पुढचं नाव आहे त्याचं धर्माध्यक्ष. आम्हाला जे फळ अनुरूप आहे आमच्या कर्माला, आम्ही जे कर्म करतो, जे कार्य करतो, जे कर्तव्य करतो, याला फळ देण्यासाठी की ज्याच्याद्वारे याचं फळ दिलं जातं किंवा ज्याच्यावर अवलंबून असलेल्या ज्या नियमानं फळ दिलं जातो तो धर्म आणि अधर्म या दोन्हीचंही निरीक्षण करणारा. वर जसं सुराध्यक्ष आहे तसं धर्माध्यक्ष आहे. म्हणजे धर्म आणि अधर्म याचं निरीक्षण करतो आणि आम्हाला जेव्हा त्याला आमच्या कर्माचं फळ द्यायचं आहे, अनु अनुरूप द्यायचं आहे, म्हणजे मनाला वाटतंय म्हणून नाही, त्याला देता येते म्हणून कोणाला काहीतरी खराब, कोणाला चांगला, हा जवळचा हा दूरचा नाही. आम्ही सम हे नाव ईश्वराचं आहे, त्याला कुठलंच नात्यासंबंधात अडकलेला नाही, कोणी जवळचा नाही, टेबला खालून नाही, टेबलावरून नाही. कुठलेही आर्थिक व्यवहार जसे आम्ही करतो आणि त्यानुसार आम्हाला जे फळ मिळतं आमच्या व्यावहारिक जगतामध्ये तसा संबंध नाही. तर धर्मामध्ये जे काही आम्ही कर्म केलेलं आहे धर्मानी किंवा अधर्मानी, याला जे अनुरूप फळ आहे प्रत्येकाला ते त्याला त्याला देतो, म्हणून हा धर्माध्यक्ष आहे. पुढचं नाव आहे कृता कृतः, पहिल्या ओळीतलं शेवटचं नाव. कृत म्हणजे कार्य. हा कसा आहे, दोन शब्द एकत्र आहेत, कृत आणि अकृत, म्हणून झालं कृता कृतः. कृत अधिक अकृत बरोबर आहे कृता कृतः. कृत म्हणजे कार्यरूप आहे, कार्य आहे. कृत म्हणजे कार्यरूप, थोडंसं अवघड वाटणार, हं? कार्यरूप आहे कोण, तोच. पुन्हा म्हणते अकृत म्हणजे कारणरूप आहे, म्हणजे कार्यही तोच आहे, कारणही तोच आहे, वे त्याच्यापेक्षा वेगळं असूच शकत नाही काही. जे जे काही आम्ही कार्य करतो तो कार्यरूपच आहे, आणि जे जे काही कारण आहे ते कार्य करण्यासाठी ते कारणसुद्धा तोच आहे. म्हणजे साध्या भाषेत कार्य आणि कारण रूपाने जो असतो त्याला कृता कृतः म्हणायचं आहे.
आता पहा, देवाचे आम्ही इतके इतक्या कोटीचे देव आहेत असं आम्ही म्हणू, इतक्या प्रकारचे, कोटी म्हणजे प्रकार बरं का, आपण म्हणतो ना या कोटीतला हा आहे म्हणजे त्या प्रकारचा. तर ईश्वराचं एक सगळ्यात खरं नाव किंवा अत्यंत जवळ जाणारं, त्याच्या सगळ्या सर्वशक्तिमान या अर्थाला धरून एक नाव आहे अभिन्न निमित्तो उपादान करण. अभिन्न निमित्तो उपादान करण, अभिन्न आहे म्हणजे वेगळा नाही त्याच्यापासून. कशापासून? तर जे निमित्त आहे कारण, एक उपादान आहे आणि एक करण आहे. तर निमित्त म्हणजे आम्हाला जर पाहिलं आम्ही तर कुंभार जे माती मडके घडवतो की नाही, ज्या काही मातीच्या गोष्टी करतो, तो कुंभार हे करण्यासाठी निमित्त कारण आहे. उपादान म्हणजे माती आहे, ती लागेलच की नाही. म्हणजे कुंभार लागेल, माती लागेल, एवढ्यानेच होईल का एखादं मडकं, एखादी घागर, एखादा रांजण? नाही, करण लागतंय. म्हणजे करण म्हणजे साहित्य, इक्विपमेंट्स. म्हणजे त्याला ते काय थापटणं आहे, त्याचं चाक आहे, अजून काय काय त्याला लागत असेल, या सगळ्या गोष्टी म्हणजे करण. तर पहा, इथं कुंभार वेगळा आहे, माती वेगळी आहे, त्याचे का सगळ्या लागणाऱ्या वस्तू वेगळ्या आहेत. पण ईश्वर कसा आहे, हे फक्त उदाहरणासाठी बरं का, ईश्वर हे सगळं एकच आहे. कुंभारही तोच आहे हो की नाही, त्याच्याशिवाय कुंभार कसं असेल, माती त्याच्याशिवाय कसं असू शकेल, वस्तू त्याच्याशिवाय कशी असू शकेल. आणि म्हणून त्याचं नाव आहे अभिन्न निमित्त उपादान करण. पुढचं नाव आहे चतुरात्मा, खालच्या ओळीतलं. म्हणजे प्रगट वेन होऊन ईश्वर प्रगट स्वरूपात येण्याच्या वेळेस चार प्रकारांनी प्रगट होतो. वेगवेगळ्या पद्धतीने हे चार प्रकार मोजले जातात बरं का. एक आहे जीवमात्राच्या स्वरूपात आला की मग चार प्रकार येतात, स्वेदज, अंडज, जारज आणि उद्भिज, असे चार प्रकार येतात. म्हणजे जो घामापासून तयार होतो स्वेदज, अंडज आहे अंड्यापासून निर्माण होतो, जो उद्भिज आहे जमीन फोडून वर येतात झाडं, उद्भिज आहे. आणि जरायुज आम्ही आहेत, आमच्या भोवती जरा आहे, म्हणजे आईच्या पोटात आम्ही असताना, बाळ असताना आमच्या भोवती वार ज्याला साध्या भाषेत म्हणतो की नाही, प्लासेंटा म्हणतात, तर ही आहे. असे आम्ही निर्माण होतो. म्हणजे अशा चार प्रकारच्या वेगवेगळ्या पद्धतीनं हा जन्म घेतो. किंवा स्थावर, जंगम, स्थूल आणि सूक्ष्म अशा वस्तूच्या रूपात ज जन्म घेतो. किंवा दिशा जेव्हा आम्ही म्हणू तर वर, खाली, मध्ये आणि कडेला अशाही प्रकार येतो. किंवा ब्रह्माच्या रूपात, प्रजापतीच्या रूपात, कालाच्या रूपात आणि सर्व जीवांच्या रूपात हा जन्माला येतो. असे याला चार प्रकारांनी जन्माला येतो म्हणून चतुरात्मा म्हणले. पुढचं नाव आहे चतुर्व्यूह. जे चार प्रकारचे व्यूह आहे, व्यूह शब्द आपण महाभारत वाचताना किंवा ऐकताना पाहिलेला आहे. म्हणजे एक रचना विशेष किंवा स्वरूप विशेष. एक रचना तरी त्याची वेगळी असती चार प्रकारांनी, किंवा स्वरूप तरी चार प्रकारचं. ते कोणतं कोणतं आहे?
नावं गेलेत. वासुदेव आहे, संकर्षण आहे, प्रद्युम्न आणि अनिरुद्ध अशा चार प्रकारांनी. किंवा प्रकृती आहे, अहंकार, बुद्धी आणि मन यांनाही व्यूह म्हणलं जातं. म्हणजे असे वेगवेगळ्या चार चार प्रकारांनी हा सृष्टीत येतो किंवा प्रत्यक्ष होतो, असतोच बरं का, प्रत्यक्ष दिसतो. पुढचं नाव आहे चतुर्दंष्ट्र. चतुर्दंष्ट्र, दंष्ट्र म्हणजे दात, आम्ही ज्याला मराठीत दात म्हणतो, संस्कृतमध्ये दंष्ट्र. चार दात आहेत याला. किंवा नरसिंहाच्या रूपात जेव्हा अवतार घेतला यांनी याला चार दात आहेत किंवा चार दाढा आहेत. किंवा अग्निरूपात असताना याला चार शिंग आहेत, म्हणून चतुर्दंष्ट्र. आता अग्निरूपात शिंग म्हणजे काय याचा मूळ अर्थ वेदातला वेगळा झाला, त्याला फार वेळ लागेल. शेवटचं नाव आहे चतुर्भुज. हे तर आम्हाला सगळ्याला माहीत आहे, चतुर्भुज नारायण, त्याला चार भुज म्हणजे चार हात आहेत. असा जो नारायण, याचं नाव आहे चतुर्भुज. श्रीकृष्णा.